Ahmednagar सोनई इथं झालेल्या घटनेचा समस्त ख्रिस्ती धर्मगुरूच्या वतीनं पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये निपक्षपातीपणे खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलं. ख्रिस्ती धर्मगुरू पास्टर सुनील गुलाब गंगावणे आणि पास्टर संजय केरू वैरागर यांना खोट्या गुन्ह्यामध्ये दाखवून त्यांच्यावरती अन्याय करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याची चौकशी करण्यात यावी. जर गुन्हेगार असेल तर त्यांच्यावर कायदेशीर प्रमाणे कारवाई करावी. सदर घडलेल्या गुन्ह्यात कुठलाही संबंध नाही असं ख्रिस्ती धर्मगुरूंचं म्हणणं आहे. तसेच चर्चेसला प्रार्थनेच्या वेळी पोलीस संरक्षण देण्यात यावं. सदर गुन्ह्याचे कामकाज पाहणारे वकील ॲडव्होकेट संजय दुशिंग यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी यामध्ये करण्यात आली आहे.
यावेळेस Ahmednagar जिल्ह्यातील आलेल्या सर्व धर्मगुरूंच्या वतीनं माननीय एस पी साहेब, ॲडिशनल एस पी साहेब यांना एक निवेदन देण्यात आलेले आहे की जो काही सोनईमध्ये प्रकार घडलेला आहे, जो आरोपी आहे उत्तम वैरागर, जर तो आरोपी असेल तर त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे, हे आमचं स्वतः सर्व धर्मगुरूंचं मत आहे. परंतु जर एखादं निरपराध असेल की ज्यांचा काही या गुन्ह्याशी संबंध नसेल तर अशा पाळकांना किंवा धर्मगुरूंना की ज्यांच्यावर आरोप जे केले गेलेले आहेत तर ते त्याची शहानिशा करावी. त्याबाबतचं पत्र आम्ही माननीय एस पी साहेबांना दिलेलं आहे की जर खोट्या प्रकारे जर अडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे तर ते होऊ नये. जर आरोपी असतील तर निश्चित आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, परंतु जर निरपराध कुणी असेल तर त्याला देखील तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात बसू नये असे आमच्या सर्व आम्ही सर्व शांतताप्रिय आणि सर्व चर्चेसचे असणारे सर्व या ठिकाणी आलेले हे धर्मगुरू आहेत आणि त्यामुळं आपण सर्वांना आमची शासनाला, प्रशासनाला सर्वांना विनंती आहे की चौकशी अगदी सी बी आय मार्फत करावी आणि योग्य जे असतील त्यांना निश्चित कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
N T V news Marathi, Ahmednagar.